नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये एक मोठी घटना घडलेली आहे. परंडा तालुक्यातल्या शेळगाव येथे एका 10 वर्षा मुलीचा खून झालेला आहे आणि ती खून तिच्या बापानेच केलेला आहे. ज्या शाळेत ती शिकायला होती तिचा त्या व्हिडिओ आहे आपल्यापाशी, ते जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर पोलीस काय म्हणतात त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आमचं जिल्ह्यात आरपार बातम्या दाखवणारं एकच चॅनल आहे. त्याचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघूया आपल्याकडे व्हिडिओ आलेले आहेत, ते थेट आपण व्हिडिओ बघू.
पोलीस ठाणे आंबी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव हद्दीतील मौजे शेळगाव, तालुका परांडा या गावामध्ये काल दिनांक 29/6/2025 रोजी गावातील इसम आरोपी नामे ज्ञानेश्वर महादेव जाधव याने त्याची मुलगी गौरी ज्ञानेश्वर जाधव वय वर्षे 9 हिचा ती सारखी आजारी पडते व सायकलवरून पडल्याचे कारणावरून रागाच्या भरामध्ये ते रात्री घरात झोपलेले असताना तिच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीने घाव घालून तिचा खून केला आहे. सदर घटनेची माहिती मिळाल्यानंतर आम्ही पोलीस स्टाफसह तात्काळ घटनास्थळी जाऊन आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.
बघा, ती मुलगी ज्या शाळेत शिकत होती मी तिथला व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे आणि पोलीस काय म्हणतात त्यांची पण प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवा आणि आताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.